जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती युट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील दिनांक 24 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूया. सुरुवातीला सातारा, आवक आहे 532 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. जुन्नर आळेफाटा, आवक आहे 4376 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा, आवक आहे 855 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे लोकल कांदा, आवक आहे 20,482 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा, आवक आहे 230 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. वाई लोकल कांदा, आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा, आवक आहे 236 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 745 रुपये. अकोले उन्हाळी कांदा, आवक आहे 1565 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा, आवक आहे 6874 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा, आवक आहे 14,402 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1001 रुपया. पारनेर उन्हाळी कांदा, आवक आहे 13,847 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. राहता उन्हाळी कांदा, आवक आहे 2894 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.